हाय फ्रेंड्स, कसे आहेत तुम्ही सगळे? I hope मजेत असणार. किचन कुक लाईफस्टाईल चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. जिभेची चव वाढवणार उडदाचा घुट्टा किंवा उडदाची डाळ म्हणू शकतो, भाकरीसोबत भन्नाट लागते. आणि जर तुम्ही एकदा बनवून बघा, तुम्हाला खूप ही रेसिपी आवडणार आहे. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी डाळ घेतली आहे आणि डाळ तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्यानुसार. आणि मी तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं आणि दोन ग्लास पाणी टाकलं आणि कुकरला लावून घेतलं. कुकरची आपण दोन ते तीन शिट्टी काढून घेणार आहे. इथे मी लसूण लसूण घेतले दहा ते बारा पाकळ्या, मिरच्या घेतलेत पाच ते सहा, एक चम्मच जिरं घेतले आणि मूठभर कोथिंबीर घेतली. आता याचं आपण वाटण करून घेणार आहे. इथे मी पाणी अजिबात वापरलेलं नाही आहे आणि याचं वाटण करून घेतलं. आणि इथे मी कढाई ठेवली. आता याच्यामध्ये ना दोन पडी तेल वापरते. इथे मी दोन पडी तेल टाकलं. तेल गरम झालं आहे माझा. इथे मी चार ते पाच पाकळ्या लसणाच्या बारीक कापून घेतले होते, ते टाकलं आणि अर्धा मिनिट त्याला परतून घ्यायचं. आणि ते मी दोन मीडियम साईजचे कांदे बारीक कापून घेतले, ते टाकले आणि कांदा चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला सोनेरी रंग येऊपर्यंत. तर बघा कांदा माझं परतून झालेला आहे. इथे मी मीडियम साईजचं टमॅटो टाकलं आणि टमॅटो लवकर शिजायला पाहिजे ना, त्याच्यासाठी मी एकदम थोडंसं मीठ टाकलं आहे. मिठाने काय होतं ना, टमाटर एकदम लवकर मऊ पडतं, त्याच्यासाठी थोडंसं मीठ टाका. आणि इथे मी तीन ते चार मिनिट झाकून शिजवलं आहे. आणि बघा आता टमॅटो चांगलं मऊ पडले आणि चांगलं शिजलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये आता जे वाटण करून ठेवलं होतं ते टाकलं. याला पण चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि इथे मी आता धनिया पावडर टाकली एक चम्मच आणि थोडंसं हळद टाकते, मिक्स करून घेते. आणि याच्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकलंय, अर्धा ग्लासपेक्षा क कमी पाणी वापरले मी, जेणेकरून आपले मसाले चांगले शिजलं पाहिजे. आणि हे मी मध्यम आचेवर दहा मिनटं शिजवून घेतलं होतं. आणि बघ चला आता आपण डाळ चेक करूया. तर इथे मी तीन शिट्ट्या काढून घेतले डाळीचे आणि डाळ एकदम व्यवस्थित शिजलेली आहे, बघू शकतात तुम्ही. आणि ही डाळ ना आपलं जे सिलक्यावाली डाळ असते ना ते घेतले मी.
बिना सालची पण उडदाची डाळचं आमटी बनवू शकतो तुम्ही घुंट, पण हे ही डाळ जी असते ना त्याच्याने चव अजून छान येते. तर मी ते घोटून घेतलं आणि बघा एवढी व्यवस्थित शिजले आणि इकडे आपला मसाला पण तयार झालेला आहे. तर आता हे डाळ टाकणार आहे मी त्याच्यामध्ये. तुम्हाला खरं सांगते हा, तुम्ही याला भाकरीबरोबर एकदा ट्राय करून बघा, तुम्हाला खरंच खूप आवडेल. कमेंट करून नक्की तुम्ही सांगणार की कशी बन म्हणजे झालेली होती ही आमटी, एक नंबर लागते. तर इथे मी मिक्स करून घेते डाळ टाकल्यावर. आणि तुम्ही जी बिना सालवाली डाळ असते ना व्हाईट, ती पण घेऊ शकतात, पण याच्या अशी असली ना डाळ तर उलट चव छान येते. आणि इथे मी गरम पाणी वापरलेलं आहे. इथे मी एक ग्लास पाणी वापरले. पाणी कमी जास्त करू शकता तुम्ही तुमच्यानुसार, पण गरम पाणीच वापरा. इथे मी चवीनुसार मीठ टाकलं. आता मिक्स करून घेते. आणि आता आपण बारीक कापलेला कोथिंबीर टाकले. आणि आता मी झाकून शिजवणार आहे. पूर्ण नाही झाकायचे आपल्याला, थोडंसं ओपन राहिलं पाहिजे. आणि इथे मी आठ ते नऊ मिनटं शिजवून घेतलं होतं डाळीला, एकदम कमी गॅसवर. तर इथे मला नऊ मिनटे लागले डाळला तयार झालं. तर बघा आपली डाळ तयार झालेली आहे आणि एवढी छान झाली होती आणि चव तर तुम्हाला एक नंबर भन्नाट झाली होती. तुम्ही एक भाकर जास्त खाणार एवढी भारी लागते. आणि नक्की एकदा बनवून बघा, एक नंबर लागते. आणि जिभेला जर चव नसली ना तर तुमची जिभेला चव वाढवणार ही आमटी किंवा डाळ. तर तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा की उडदाचं घुंट कसं झालं होतं किंवा डाळ. तर आवडले असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून मी नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ अपलोड करत असते तर ते तुम्हाला सगळ्यात अगोदर बघायला भेटतील. त्याच्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघितलं त्याबद्दल thank you. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओला, तोपर्यंत बाय.